नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वित्त व नियोजनसह राज्य उत्पादन शुल्क मंत्रिपदाची सूत्रे हाती घेताच मंत्रालयात दोन्ही विभागांसह शासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन वित्त, नियोजन आणि उत्पादन शुल्क विभागाच्या कामकाजाचा आढावा घेतलाय. मंत्र्यांचे खातेवाटप होताच उपमुख्यमंत्री अजित पवार ॲक्शन मोडवर आले असून कर संकलन आणि महसूल वाढीच्या प्रक्रियेत सुसूत्रता, सुधारणा आणत रिझल्ट ओरिएंटेड काम करण्याचे निर्देश अजित पवारांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलेत. अधिकाऱ्यांनी पारदर्शक कारभार करावा, करचोरी, कर गळती रोखण्याच्या कर्तव्यात हयगय खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा अजित पवार यांनी दिलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयातील त्यांच्या समिती कक्षात वित्त व नियोजन विभागासह राज्य उत्पादन शुल्क विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन विभागांचा सविस्तर आढावा घेतलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी प्रलंबित योजना, आवश्यक निधी तसेच राज्याच्या उत्पन्नाचा आढावा घेतलाय. या बैठकीत राज्यातील महसुली सुधारणा, शेती विकास, औद्योगिक गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती यांसारख्या विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. शेतकऱ्यांच्या आणि सामान्य नागरिकांच्या कल्याणासाठी वित्तीय योजना आणण्यावर भर देण्याच्या सूचना देत राज्याच्या महसूल वाढीसाठी कर चोरी, कर गळतीसह गैरकारभार रोखण्याच्या सूचना दिलेत. कर संकलनाचे उद्दिष्ट गाठण्यासाठी सर्व सुविधा पुरवण्यात येतील, परंतु कामात परिस्थितीत हयगय चालणार नसल्याचे सांगत रिझल्ट ओरिएंटेड काम करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिलेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाचा सविस्तर आढावा घेतलाय. राज्यातील बेकायदेशीर दारू विक्रीवर कडक निर्बंध आणण्यासाठी पारदर्शक व्यवस्था उभारण्याचे निर्देशही दिलेत. दरम्यान यावेळी वित्त व नियोजन विभागाचे राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओमप्रकाश गुप्ता, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अप्पर मुख्य सचिव संजय सेठी, वस्तू व सेवा कर विभागाचे राज्य आयुक्त आशिष शर्मा, वित्त विभागाच्या वित्तीय सुधारणा सचिव शैलजा ए, लेखा व कोषागार विभागाचे सचिव डॉक्टर रामास्वामी एन, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उपसचिव रवींद्र आवटे, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सहायुक्त विश्वनाथ इंदिसे, सहायुक्त सुनील चव्हाण, अप्पर आयुक्त यतीन सावंत, उपायुक्त सुभाष बोडखे, उपायुक्त शंकर जगताप आदी वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.